आणि त्याच सरकारने असं म्हटलं की आम्ही इतरही भाषा शिकू. इतर भाषा म्हणजे काय? घटनेच्या आठव्या परिशिष्टात बावीस भाषा आहेत. मराठी आणि हिंदी वगळली तर वीस राहतात. या वीस भाषा शिकवण्याचं मनुष्यबळ महाराष्ट्राकडे आहे. एवढा प्रचंड अभिमानास्पद बाब सरकारनं तुमच्यापासून सतरा जून पर्यंत गुप्त ठेवली होती. हे तुम्ही लक्षात घ्या की एवढं प्रचंड मनुष्यबळ सोळा एप्रिलला आपल्याला काय कळलं होतं की फक्त हिंदी शिकवायचं प्रचंड मनुष्यबळ आपल्याकडे आहे. सतरा जूनला आपल्याला कळलं की नाही, आठव्या परिशिष्टातल्या सगळ्या भाषा ऑफलाईन किंवा ऑनलाईन शिकवण्याचं मनुष्यबळ आपल्याकडे आहे. पण आपल्याला अद्याप काय कळलेलं नाहीये की मग अशा परिस्थितीत महाराष्ट्रात मराठी शिकवायचं मनुष्यबळ कुठे आहे? अमराठी शाळांमध्ये मराठी पहिलीला शिकवलं जातं किंवा चौथीला शिकवलं जातं किंवा सातवीला शिकवलं जातं किंवा वरच्या वर्गात कुठेही शिकवलं गेलं तर मार्क दिले जात नाहीत, फक्त श्रेणी दिली जाते. कारण तिथले मराठी आणि अमराठी पालक म्हणतात की आमच्या मुलांच्या करिअरमध्ये मराठीचा अडथळा नको. म्हणजे या राज्यामध्ये ज्याची राजभाषा कागदोपत्री मराठी आहे, मराठी शिकवण्यासाठीचं मनुष्यबळ नाही, पण हिंदी शिकवायला मुख्यमंत्र्यांचा शब्द आहे हा, विपुल मनुष्यबळ उपलब्ध आहे. आणि उरलेल्या वीस भाषा शिकवायला ऑफलाईन किंवा ऑनलाईन जर एका इयत्तेतल्या वीस लोकांनी मागणी केली तर शिकवायला मनुष्यबळ आहे. हे सगळं तुम्ही जर पाहिलं तर नालायकपणाचा अर्क काय असतो हे तुम्हाला एका वाक्यामध्ये कळू शकेल.